बऱ्याच दिवसापासून मी जवळजवळ पंधरा ते वीस दिवसापासून त्या माणसाची क्लिप, पेपरमधल्या बातम्या या सातत्याने बघत होतो आणि ह्या बातम्या, पेपरमधल्या बातम्या, नगरला जाऊन दिलेली बाईक ही मी एकदम बारीक पाहिले आणि माझ्या मनामध्ये एक विचार आला की झालं हे कशा प्रकारचं हे गलिच्छ राजकारण राहाता शहरामध्ये हा माणूस खेळत आहे. एक विचार करा तुम्ही, हा माणूस स्वतःला किंग समजतो. विखे साहेबांवर आज अनेक तऱ्हेचे आरोप तो त्या ठिकाणी करू राहिलेला आहे. याला विचारा, नगरपालिकेतली तुझी सात वर्षाची सत्ता ही विखे साहेबांमुळंच तू तारली. अडीच वर्षानंतर तुझ्याबरोबर निवडून आलेले नगरसेवक सुद्धा विरोधात गेलेले असताना तू विखे साहेबांच्या घरी जाऊन विखे साहेबांच्या पायावर अक्षरशः लोळवून घेतली आणि आपली सत्ता वाचवली. योगायोगाने विखे साहेब भाजपमध्ये आले म्हणून विखे साहेबांना सुद्धा वाटलं की चला आपल्या पक्षाचा एक माणूस आहे, आपण याला पाठीमागच्या सगळ्या राग दोष सोडून आपण याला मदत करू. या दृष्टीने पक्षाचा एक माणूस, एक कार्यकर्ता म्हणून तुला विखे साहेबांनी त्या ठिकाणी मदत केली आणि आज तू तुझ्या उशाखालचा हात निघाला. नगरपालिकेतली आता प्रशासक नेमणूक झाली. प्रशासक नेमणूक झाल्यानंतर सुद्धा विखे साहेबांच्या आणि सुजयदादांच्या आशीर्वादानेच तू त्या ठिकाणी कशा प्रकारे सर्व कामं त्या ठिकाणी हाताळीत होता, कशा प्रकारे तू त्यांना त्या ठिकाणी नगरपालिकेला विखे साहेबांच्या आशीर्वादाने आजपर्यंत चालवत होता आणि तुला आजच कसा साक्षात्कार झाला की विखे साहेबांचं वलय कमी झालं, विखे साहेबांच्या पाठीमागं जनता नाही. अरे बाबा, तू आजपासून आत्तापर्यंत तू कुठल्या बी जे पीच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी तू आला, कुठल्या बी जे पीच्या स्टेजवर तू आला आणि तू सांगतो का दोन्हीकडचे दक्षिणेतले आणि उत्तरेतले दोन्ही सीट गेले. तू कोणता बी जे पीचा एक कार्यकर्ता म्हणून तू कोणा कोणाच्या प्रचारामध्ये सक्रिय होता? तू तर फक्त हे आपल्याला कोणत्या पक्षातून काय मलिदा येईल याची वाट तू बघत बसायचा, वेगवेगळ्या क्लिप टाकायच्या, गोरगरीब लोकांना घरी बोलून घ्यायचं आणि हे माझ्या मागं लोक आहे म्हणून तू अशी खोटी वलांगणा या ह्या इलेक्शनच्या वेळेस वापरली. आणि तू काय भाषा वापरतो रे बाबा? म्हणजे विखे साहेबांचं वलय या ठिकाणी कमी झालेलं आहे. अरे मूळ म्हणजे राहाता तालुक्यामध्ये तू काय पद्धतीनं राजकारण केलं, कसा वागला, विखे साहेब तुला सात वर्ष कसे चालले हे तुला त्यावेळेस कळत नव्हतं का? का तू विखे साहेबांच्या पाया पडायला गेला? आज राहाता शहरामध्ये, राहाता तालुक्यामध्ये कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था असताना जर त्या संस्थेमध्ये तुम्हाला विकास कामं करायची असेल तर स्थानिक लोकप्रतिनिधींचं पत्र त्या स्थानिक संस्थेला जोडावं लागतं निधी मंजुरीसाठी आणि मग निधी मंजूर होतो. साहेबांनी तुला एवढं भरभरून दिलं आणि तू एक महिन्यामध्येच वर पाय केला.
अशी तर तुझी अवकात आहे. आणि तू विखे साहेबांबद्दल बोलणं इतका सक्षम राहिलेला नाही म्हणा. एक वेळेस अपघात झालेला होता, तो चुकून झालेला होता. लोकांच्या चुका लक्षात आलेल्या आहेत. लोकांच्या लक्षात तुझ्यामुळं झालेल्या चुका लक्षात आल्या आणि तू आता स्वतःला फार मोठा पुढारी समजायला लागला. दीडशे रुपयाचा कोट घालून तू सगळ्यांसमोर मिरतो. हां, हे लक्षात घे. तुला मूळ म्हणजे बोलायचं सुद्धा लँग्वेज नाही आहे. तुझ्याबद्दल तर बोललंच नाही पाहिजे. अरे सन्माननीय फडणवीस साहेबांचा आम्ही सुद्धा आदर करतो. तू आपली क्लिप वाचताना सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतो तू, आम्हाला त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही, ते मोठे लोक आहेत. आणि तू नामदार विखे साहेब विखे एकेरी उल्लेख करतो, अरे तुझी लायकी सुद्धा नाही रे बाबा. तू कशासाठी स्वतः फार मोठा पुढारी म्हणून तू दाखवू राहिला? तुझ्या समाजामध्ये तुझी प्रतिमा काय आहे हे पहिले तू बघ, नंतर विखे साहेबांचा विचार कर. विखे साहेबांच्या बरोबर पन्नास साठ वर्षापासून त्यांच्या विकासाच्या माध्यमामधून जे लोक आहेत ते लोक आज पण आहेत. तू विखे साहेबांची काळजी करण्या इतका लायकीचा कार्यकर्ता भाजपमधला नाही आहे. तू तुला जिकडून संधी मिळेल, जिकडून काही मिळेल त्या स्टेजवर तू जाऊन बसणारा कार्यकर्ता आहे. आणि तू कशाला भाजपला बदनाम करतो रे बाबा? हां, याच्या अगोदर तू कुठं कुठं गेला, काय झालं, कसं करतो, कुठं जाऊन काय बोलतो, हे सगळं आम्ही बघितलेलं आहे. राहिला विषय राहता नगरपालिकेचा. राहता नगरपालिकेमध्ये अरे सफाई कर्मचाऱ्यांचे टेंडर त्या ठिकाणी निघालेले असताना तू समा सफाई कर्मचाऱ्यांना टेंडरप्रमाणे पैसे दिले का? किती टे किती लोकांचे त्या ठिकाणी एक्स्ट्रा पगार तू काढायचा? कर्म सहाशे रुपये पगार असताना तू त्या ठिकाणी अडीचशे ते तीनशे रुपये कर्मचाऱ्यांच्या हातात द्यायचा, बाकीचा मलिदा हा कुठं जात होता? हे लक्षात घे. स्वतः तू राहता नगरपालिकेचं, नगरपालिका एक कुरण म्हणून त्याचा तू त्या ठिकाणी वापर केला. कर्मचाऱ्यांची संख्या समजा तीस असताना तू त्या ठिकाणी पन्नास अशी संख्या त्या ठिकाणी लावून टेंडरच्या माध्यमातून असलेले त्या तत्कालीन मुख्य मुख्य अधिकारी यांच्यावर दबाव आणून तू त्या ठिकाणी हा भ्रष्टाचार त्या ठिकाणी तू करीत होता. हा माझा तुझ्यावर स्पष्ट आरोप आहे. आणि तुझ्यामुळं एकही मुख्य अधिकारी इथं थांबायला तयार नव्हता. कारण तू काय उठला मंगळवार बुधवार कोट घातला, दोन तीन जण बागलात घेतले, मुंबईला गेला, खोटी माहिती दिली, खोटे पत्र काढले. मुंबईच्या बिचाऱ्या अधिकारी पुढाऱ्यांना माहीत नाही ना काय ॲक्च्युली राहत्यामधली काय परिस्थिती आहे. माझं त्यांना सुद्धा सांगणं आहे का तुम्ही ॲक्च्युली राहता तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे पहा ना. तुम्ही विषय विखे साहेबां विषय बोलतात, त्यांच्यावर कधी एक रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप आजपर्यंत झालेला नाही.
तुम्ही तर सफाई कर्म कर्मचाऱ्यांचे असेल, पाणी पुरवठ्या कर्मचाऱ्यांचे असेल, यांचे टेंडर टेंडर पहा ना, मी सगळे पुरावेसह आता सगळं काढलेलं आहे. आणि प्रत्यक्षात तुम्ही कर्मचाऱ्यांना या माध्यमातून मी मीडियावाल्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही हे रोजंदारीचे कर्मचारी यांना किती रोजंदारी आहे ही तुम्ही त्यांच्याकडूनच घ्या, त्यांच्या हातात किती पैसे पडतात, कशा प्रकारे त्यांना त्रास दिला जातो हे तेच तुम्हाला सांगतील. का हो तुम्ही आता विखे साहेबांकडे आल्यानंतर विखे साहेबांच्या बरोबर तुम्ही तुमची सत्ता भोगण्यासाठी राहिली. तत्कालीन I S अधिकारी मित्तल मॅडम त्या ठिकाणी आलेल्या होत्या. मित्तल मॅडमनी तुमचा झालेला तीन चार वर्षाचा कारभार, असलेले कागदपत्र, असलेले टेंडर, टेंडरमधले असलेली तफावत, त्याच्यानंतर तुमचा तुमच्या बऱ्याचशा कागदपत्रामध्ये लेखापालकडून तुमचा जो ऑडिट ऑडिट रिपोर्ट, हे सगळे सत्य घटना ही मित्तल मॅडमनी त्या ठिकाणी मांडलेली होती. काही लोकांनी तुमच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्या तो दावा त्या ठिकाणी टाकलेला होता. त्यावेळेस तुम्ही विखे साहेबांच्या पाया पडून, विखे साहेबांना सांगून त्या केसेस त्या लोकांना मागं घ्यायला लावल्या का मला वाचवा साहेब, असं होतं. आणि त्या मित्तल मॅडमचा अहवाल जर कोर्टामध्ये जर उघडकीस आला असता तर आपली काय अवस्था झाली असती हे आपल्याला पूर्ण माहिती आहे. कारण ते तो अहवाल असा होता की आपल्याला त्या त्या अहवालानुसार आपल्याला त्या ठिकाणी जेलची वारी सुद्धा भोगावं लागली असती. हा राहाता नगरपालिकेमधला आज राहाता शहरामध्ये नगरसेवक म्हणून लोकांमधून कधीच हा निवडून आलेला नाही हो. केवळ आपल्या सौभाग्यवतीची कृपा म्हणून त्याला राहाता नगरपालिकेमध्ये दरवेळेस निसटता प्राप्त विजय त्या ठिकाणी मिळत गेला. त्याचा दुरुपयोग तुम्ही कशा प्रकारे केला? तुम्ही नगराध्यक्षाला बाजूला ठेवून स्वतः ती खुर्ची काबीज केली, स्वतः आपले सहकारी नगरसेवक बाजूला केले. आपल्या कारभारामध्ये कोणाकोणाला ढवळाढवळ नको, कोणाला काही माहिती होऊ नको म्हणून तुम्ही एकही माणूस आपल्याजवळ त्या ठिकाणी येऊन दिला नाही. हे तुमचं राहाता नगरपालिकेमधलं कर्तृत्व होतं. मी नगराध्यक्ष असताना सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील त्यावेळेस सुद्धा मंत्री होते आणि त्या काळामध्ये राहाता शहरामध्ये एक एक गाव एक गटार अशी सुसज्ज योजना साहेबांनी त्या ठिकाणी आणलेली होती. वास्तविक पाहता त्या ठिकाणी दीड एक ते दीड इंची किंवा दोन इंची पाईप गावाच्या लोकसंख्येच्या नुसार आपण टाकायला पाहिजे होते.
पण तुम्ही तसं न करता सत्तावीस कोटी रुपये हे फक्त तुम्हाला खर्च करायचे होते. त्याच्यात तुम्हाला गावाच्या विकासाचा, गावाच्या भल्याचा काहीच विचार त्या ठिकाणी नव्हता. आणि तुम्ही काय केलं, रात्री प-, पैप आणायचे, पैपावर कुठला I S I mark नाही, रात्रीतून गटर चांगले विखे साहेबांनी चांगले केलेले रस्ते तुम्ही अख्ख्या राहत्यामध्ये रस्ते खोदून ठेवले आणि त्या सत्तावीस कोटीमध्ये सर्व पैसा त्या ठिकाणी खर्च करून उलट सत्तावीस कोटीच्या योजनेचा गावाला फायदा होण्यापेक्षा उलट गाव गावाला त्या गटारीमुळं डोकेदुखी वाढलेली होती आणि याच्यातून फक्त आपल्याला आर्थिक फायदा कसा होईल याचाच विचार तुम्ही केला. म्हणून तुम्ही विकास कामाच्या गोष्टी आणि विखे साहेबांबद्दल बोलण्याचा पिपाडाला कुठल्याही प्रकारचा अधिकार त्या ठिकाणी नाही. अहो, स्वतःला मी मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे कोट घालून कुणी फक्त पुढारी होत नसतो. तुम्हाला पक्षाबद्दल काही अस्मिता आहे का? तुम्हाला कोणत्याच पक्षाची अस्मिता आजपर्यंत नाही आहे, या सगळ्यांनी ओळखून बसलेली. तुम्ही भाजपचे नेते म्हणतात, भाजपकडे तिकीटची मागणी करता आणि दोन चार दिवसापूर्वी तुम्ही त्या ठिकाणी आश्वीला जो कार्यक्रम झाला काँग्रेसचा, काँग्रेसचा मेळावा होता, तुम्हाला कुठलंही आमंत्रण नसताना तुम्ही बळच त्या ठिकाणी जाऊन बसलात, बळच तुम्ही भाषणाला नाव दिलं आणि त्या ठिकाणी विखे साहेबांचे जे राजकीय विरोधक असतील त्यांच्यासमोर तुम्ही पटायचे तेवढ्या गोष्टीला विखे साहेबांच्या विरोधात गरळ ओकून त्या ठिकाणी मोकळे झाले आणि तुम्ही असे आज दाखवू राहिले की मी विखे साहेबांचा कट्टर विरोधक आहे. अहो, पण अडीच वर्षानंतर पूर्वी अडीच वर्षाची सत्ता भोग भोगल्यानंतर तुमच्याबरोबर निवडून आलेले आठ नगरसेवकापैकी एकही नगरसेवक तुमच्याकडे रा-, राहिला नाही, सगळे विखे साहेबांबरोबर गेले. की याच्यावर अविश्वास आणा साहेब, आम्हाला कुठलीही लालच नको, याला सत्तेवर ठेवू नका. परंतु विखे साहेबांनी भाजपमध्ये आल्या आल्यामुळं आणि भाजपचा नगराध्यक्ष असल्यामुळं आणि तीही एक महिला भगिनी नगराध्यक्ष असल्यामुळं साहेबांनी तो सन्मान ठेवला, म्हणून त्या ठिकाणी पिपाडाची सत्ता राहिली. आणि आज हा विखे साहेबांबद्दल एक महिन्यामध्ये गरळ ओकायला लागला म्हणजे हा उपकार केलेल्या माणसावर किती दिवसात उलटतो हे एक याचं एक जिवंत उदाहरण हे राहाता तालुक्याला माहीत झालेलं आहे. राहाता तालुक्याला नाही, नगर जिल्ह्याला माहीत झालेलं आहे. शहरामध्ये तुम्ही काय विकास केला, विखे साहेबांनीच निधी आणून दिला म्हणून सगळ्या गोष्टी विकासाच्या या ठिकाणी घडल्या. आणि याच्या पाठीमागं आपण किती मलिदा घेतला, किती टक्केवारी घेतली, मित्तल मॅडमचा अहवाल काय आहे, तुम्ही गटरीमध्ये किती भ्रष्टाचार केला, तुम्ही आरोग्याच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा पैसे त्या ठिकाणी सोडले नाही. त्यामुळं तुम्हाला विकास कामांवर आणि विखे साहेबांच्या एक कुटुंबावर बोलण्याची लायकी सुद्धा तुमची नाही आहे. या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगतो, फक्त तुम्हाला हेच सांगतो का तुम्हाला आता एवढाच धंदा आहे की फक्त इलेक्शन जवळ आलं ना विखे साहेबांच्या विरोधी काम करणारे राजकीय जी मंडळी असतील त्यांना जाऊन भेटणं, कोट घालणं, पाठीमागं तो बंदूकधारी पोलीस कशासाठी ठेवलेला हे मला माहीत नाही.
जर सलीम शाह आणि कैलास सदाफळ यांच्यापासून मला भीती आहे म्हणून मला बॉडीगार्ड पाहिजे असे तुझे जे अर्ज आहे, तर तू आणि आम्ही सुद्धा त्यावेळेस एक पक्षात असल्यामुळं जुळतं मिळतं घेतलं होतं, पण तू त्या त्या आमच्या विश्वासात त्या ठिकाणी पात्र ठरला नाही. तुला एवढं पण मी सांगतो.
एवढं सगळं बोलण्याची वेळ आज माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळवरती का आली?
अहो, इतकं बोलण्यासारखं इतकं बोलण्यासारखं आहे, कारण मी जवळजवळ तीस वर्षापासून नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आहे आणि नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये असताना काय काय घडलेलं आहे, काय काय म्हणजे तुम्हाला मी सांगतो, सांगणं एक तास सुद्धा क्लिप कोणी तयार करू शकणार नाही, एवढे प्रकरण आमच्याकडे आहेत. पण ते आम्ही वेळ आल्यानंतर वेळोवेळी हे सगळे प्रकरण आता आम्ही पुराव्यासह करणार, आम्ही पुराव्यासह पुराव्याशिवाय बोलणार नाही. आणि महाराष्ट्र शासनाने मित्तल मॅडमच्या अहवालावर जी क्लीन चिट दिलेली आहे तो सुद्धा आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करून त्या अहवालावर विचार करण्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गावाच्या वतीने जाणार आहोत, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.